मी सुनीता पाटील, Sunita's Vlogs and Stories मध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. आज मी तुम्हाला खास व्यक्ती यांच्याशी भेट घडवून देणार आहे. आमचे आवडते कलाकार दादा कोंडकेजी यांच्या संबंधित अशा व्यक्ती आता आपल्याजवळ इथे आलेल्या आहेत आणि मी तुम्हाला थोड्या मिनिटामध्ये त्यांची ओळख, मिनिटं नाही हो, सेकंदामध्ये त्यांची ओळख करून देते. बेटा, जायचं नाही कुठे. हे आहेत आमचे गोळे भाऊ आणि आता गोळे भाऊ आपल्याला ओळख करून देणार आहेत, स्वतःची सुद्धा देणार आहेत आणि आपल्या पाहुण्यांची सुद्धा करून देणार आहेत. गोळे भाऊ, सुरू होऊ द्या.
नमस्कार, मी जितेंद्र गोळे, दादा कोंडके प्रतिष्ठानचा कार्यवाह आणि दादा कोंडके प्रोडक्शनचा कार्यकारी निर्माता म्हणून काम करतो. 12 वर्ष दादा कोंडके जिवंत असताना त्यांचा PA म्हणून काम केलं आहे. आता त्यांचा प्रोडक्शन मॅनेजर म्हणून काम केलेलं आहे. आता कार्यकारी निर्माता म्हणून करतोय. माझ्या बाजूला माझी लाडकी बहीण नीना श्यामा जाधव फुलसुंदर, जी दादा कोंडके प्रोडक्शनची कंट्रोलर आहे आणि ती दादा कोंडकेंच्या जवळपास 20 ते 25 वर्ष आली कंपनीमध्ये कंट्रोलर म्हणून काम करते. आणि तिच्याबरोबर आहेत तिचे छोटे बंधू आहेत बिपिन फुलसुंदर आणि त्याच्या साईडला आहे अर्चनाताई पाटील शिरसाट, ह्या DYSP आहेत, पोलीस उपअधीक्षक आहेत पुण्याला आणि त्याही आजच्या या शुभविवाह प्रसंगी या ठिकाणी आलेले आहेत.
अरे वा, या निमित्ताने आपल्याला DYSP यांची ओळख झालेली आहे.